नमस्कार. मीरा सत्यजितला म्हणते, अहो किती कराल तुम्ही माझ्यासाठी? आतासुद्धा तुम्ही जे काही केलं आणि बाईसाहेब आणि त्या देविकाला चांगलंच तोंडावर पाडलं. तेव्हा लगेच सत्यजित मोठ्याने बोलतो, खरं सांगू का, मला तर आता या गोष्टीचा खूप त्रास व्हायला लागलाय. प्रत्येक वेळेला यांच्या वागण्याचा खूप त्रास होतो, पण काय करावं तेच कळत नाही. पण आता मात्र त्यांना धडा शिकवलाच पाहिजे. त्यावेळेला लगेच मोठ्याने मीरा बोलते, हे बघा, मला काही त्यांच्या वाटेला जायचं नाही. खरं सांगायचं तर त्यांचं हे वागणं खूपच विचित्र आहे आणि मला या वागण्याचा खूप त्रास होतो. तेव्हा लगेच मीरा बोलते, सोडा विषय. खरं तर विषय ताणण्यात काहीच अर्थ नाही, तुम्हाला माहिती आहे बाईसाहेब काही केल्यास सुधारणार नाहीत. तेव्हा लगेच सत्यजित बोलतो, तिला सुधारावं लागेल, नाहीतर तिची अवस्था खूपच बिकट होईल. आज निरूपाने जे काही येऊन दुकानात तमाशा केले ना, त्याचा जाब तर मी तिला घरात जाऊन विचारणारच. तेव्हा लगेच मीरा बोलते, हे बघा, तुम्हाला माझी शपथ आहे, तुम्ही असं काहीच करायचं नाही, आधीच सांगते. हे बघा, मला घरात जाऊन उगाचच भांडणं उकरून काढायची नाहीत, त्यामुळे बाबांना त्रास होतो, तुम्हाला समजत नाही का? तेव्हा लगेच सत्यजित म्हणतो, प्रत्येक वेळेला बापामुळेच गप्प बसत आलोय आणि या निरूपाची सगळी नाटकं सहन करत आलोय, पण ही निरूपा मात्र डोक्यावर बसायला लागले. नाही नाही, आता तर या बाईला धडा शिकवायचाच, त्याशिवाय गप्प बसायचंच नाही. पाणी डोक्यावरून जायला लागलंय. तेव्हा लगेच मीरा बोलते, अहो शांत ठेव राहा, का असं करताय तुम्ही? त्यावेळेला लगेच मोठ्याने सत्यजित बोलतो, धूमकेतू शांत राहणे तुझ्या स्वभावात असेल, हा चांगुलपणा आहे ना, नको तिथे दाखवू नकोस. आणि निरूपासारख्या बाईला तर अजिबात नाही, तिची लायकी तर तिला दाखवलीच पाहिजे, त्याशिवाय ती सुधारणार नाही. तेव्हा मात्र निरूपा खूपच चिडलेली असते. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की सत्यजित मोठमोठ्याने ओरडत असतो. तो घरात आल्यानंतर धिंगाणा करणार नाही असं तर होणारच नाही. तेवढ्यात मात्र तिथे सुधाकरराव येतात आणि सुधाकरराव बोलतात, सत्यजित अरे काय झालं? तेव्हा लगेच सत्यजित बोलतो, बाप अरे बस झाला, तुझ्या या बायकोचं वागणं आहे ना ते खूपच डोक्याबाहेर जायला लागलं. तेव्हा लगेच मोठ्याने सुधाकरराव बोलतात, हे बघ निरूपाने काय केलंय मला सांगशील का? हे बघ निरूपाने जे काही केलं असेल ना ते मला सांग, कारण मला ते समजलंच पाहिजे. काय केलंय असं निरूपाने? बोल सत्यजित बोल. त्यावेळेला लगेच सत्यजित बोलतो, बाप कोणत्या तोंडाने सांगू, दुकानात जाऊन तमाशे करते, मीराला घालून पाडून बोलते आणि तिच्यासोबत ही देविका सुद्धा असते. त्यावेळेला सुधाकर रावांची चांगलीच अशी चिडचिड झालेली असते आणि ते तेवढ्यात निरूपा आणि देविकाला हाक मारतात. तेव्हा निरूपा बोलते, काय झालंय काय, एवढ्या मोठमोठ्यानी कशाला बोंबलताय? तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, लाज नाही का वाटत तुला? अगं निरूपा असं का वागते, जरा तरी विचार कर. निरूपा तुझ्या वागण्याचा खूप राग येतोय, राग. अगं जरा तरी तुझं वागणं बदल निरूपा. तेव्हा मात्र निरूपा खूपच चिडते आणि मोठ्याने बोलते, बस करायचा, माझ्याशी नीट बोलायचं, प्रत्येक वेळेला येता जाता माझा अपमान करायचा नाही. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, निरूपा तोंडाला आवर घाल, कारण तुझ्या या वागण्याचा आता त्रासच व्हायला लागलाय. प्रत्येक वेळेला येता जाता तू मीराला त्रास देत असतेस, तिच्या दुकानात जाऊन तमाशा करतेस, लाज नाही का वाटत तुला? तेव्हा मात्र निरूपा खूपच चिडलेली असते. निरूपा मोठ्याने बोलते, आता सगळं काही संपलं, आता मला या विषयावर वाद घालायचा नाही. खरं सांगायचं तर मला हा विषयच ताणायचा नाही आहे, प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा. त्यावेळेला मात्र सुधाकरराव खूपच चिडलेले असतात. सुधाकरराव मोठ्याने बोलतात, आता एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मला या विषयाचा आता त्रास व्हायला लागलाय. तेव्हा मात्र सुधाकररावांना खूपच चिडचिड झालेली असते. सुधाकरराव देविकाच्या सणसणीत कानाखाली मारत बोलतात, देविका आत्ताच्या आत्ता मीराची माफी माग. तेव्हा लगेच देविका बोलते, बाबा तुम्ही माझ्यावरती हात उचललात? तेव्हा लगेच मोठ्यानी सुधाकरराव बोलतात, हो मी तुझ्यावरती हात उचलला, कारण तू वागतेसच तसं. तुला कितीतरी वेळा सांगितलं या निरूपाच्या नादाला लागू नकोस, पण नाही, तुला मात्र या निरूपाच्या नादालाच लागायचं आहे. अगं हे सर्व असं करून तुला काय मिळतंय? अगं जरा तरी विचार कर, स्वतःच्या वागण्याचा तरी विचार कर. तेव्हा मात्र देविका बोलते, बाबा बस झाला, येता जाता माझा अपमान करताय तुम्ही. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, तुझा अपमान? अगं तू आमचा अपमान करतेस, तुला असं वागून काय मिळतं देव जाणे. देविका आत्ताच्या आता मीराची माफी मागायचीस. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, बाबा जाऊ देत ना, मी यांना सांगितलं होतं की हा विषय काढू नका, पण हे मात्र अजिबात ऐकत नाहीत. काय करायचं काय यांचं मला कळतच नाही. अहो कधीतरी माझं ऐकत जा ना, कधीतरी. तेव्हा लगेच मोठ्यानी सत्यजित बोलतो, बस झाला धूमकेतू. खरं सांगायचं तर धूमकेतू तू विचारच करत नाहीस आणि म्हणूनच ही लोकं तुझा फायदा घेतात. धूमकेतू प्रत्येक वेळेला लोकांना आपल्यावरती बोट ठेवायला द्यायचं नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची, त्यांना सुद्धा सडेतोड उत्तरं द्यायची सुरुवात करायची. तेव्हा मात्र निरूपा मोठ्याने बोलते, ए सत्यजित जास्त शहाणपणा करू नकोस, कोण समजतोस कोण तू स्वतःला? अरे लायकी तरी आहे का तुझी माझ्यासोबत असा वाद घालायची? कोण समजतोस बोल ना. त्यावेळेला लगेच सत्यजित मोठ्याने बोलतो, पुरे, आता मला या विषयावर वाद घालायचाच नाहीये, हा विषय इथल्या इथे थांबला तर बरं होईल.
त्यावेळेला मात्र सत्यजितला खूपच राग आलेला असतो. सत्यजित खूपच चिडचिड करत असतो. सत्यजित मोठ्याने बोलतो, आता तर सगळं काही संपल्यातच जमा आहे आणि हा विषय नाही ताणला तर बरं होईल. त्यावेळेला लगेच मोठ्यानी सत्यजित देविकाला बोलतो, ए देविका, आता लक्षात ठेवायचा, माझ्या धूमकेतूच्या वाटेला जायचं नाही आणि परत जर का असा जाऊन तमाशा केलात ना तर मात्र तुमची अवस्था खूपच बिकट होईल आणि अशी काही होईल त्यावेळेला तुम्ही स्वतःला सावरू शकणार नाहीत. तेव्हा मात्र चांगलाच राग देविका आणि निरूपाला आलेला असतो. त्याच वेळेला देविका म्हणते, प्रत्येक वेळेला ही मीरा मला तोंडावर पाडायला बघते. बाबा, या घरातली मोठी सून मीच आहे ना? त्यावेळेला लगेच सुधाकरराव बोलतात, आहेस ना, मोठी सून तूच आहेस, पण मोठ्या सुनेचं कर्तव्य तुला माहिती आहे का? जरा तरी विचार करायचा आणि या गोष्टीचा मला अंदाज द्यायचा होतास. देविका, जरा विचार कर आणि नंतर मग बडबड कर. तेव्हा लगेच देविका बोलते, का बाबा, मी का नंतर बडबड करायची? बाबा, तुम्हाला माझ्याबद्दल काहीच वाटत नाही. जरा तरी विचार करा बाबा कधीतरी. तेव्हा लगेच मोठ्याने सुधाकरराव बोलतात, देविका, यापुढे तुझा विचार तर मी करणारच नाही, कारण तू तर माझ्या मनातून उतरलीस. देविका, तुला हे सर्व करून काय मिळतं देव जाणे, पण एकच गोष्ट सांगेन, आता सगळं काही संपलंय. तेव्हा मात्र देविका बोलते, तसं असेल ना बाबा तर तुम्ही सुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवा, ही देविका शांत बसण्यातली नाही. तुम्ही आज मला मीराची माफी मागायला सांगताय, पण ह्या देविकाला मात्र तुम्ही भडकवताय. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, देविका अगं जरा विचार कर, मीरा प्रत्येक वेळेला तुमच्या सगळ्यांचा विचार करते आणि तुम्ही मात्र तिला फाट्यावर मारता. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर देविका आणि निरूपाला आता तरी मीराने चांगलाच दणका दाखवला पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.